जय भीम, नमो बुद्धाय. आज तुम्हाला वांगे बटाट्याची भाजी दाखवते मी. ही कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकू, मग जिरं टाकूया आणि छान असं जिरं तडतडलं की मग थोडं कांदा टाकू. मी कांदा खात नसल्यामुळे मी खूप कमी भाजीत कांदा वापरते. तुम्हाला जसं टाकायचं असेल तसं टाका फ्रेंड्स. आणि हे मिरची, लसूण आणि अद्रक ह्याचा कूट केलेला आहे, तो थोडासा टाकला आहे. लाल मिरच्याही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सुक्या नाही, ओल्याच. त्याच्यानंतर मग मी टाकलेले आहेत बटाटे, सालीसकटच घेतलेत. असावं म्हणजे असं काय नाही, तुमची मर्जी असेल तुम्ही त्याची साल काढू शकता, बट मी ठेवली आहे. आणि त्याच्यानंतर थोडं हलवून घेतल्यानंतर आपण छान असं हलवून घेऊया. आणि त्यानंतर कापलेले टोमॅटो थोडेसे टाकून देऊ. लाल टोमॅटो नव्हते त्याच्यामुळे मी थोडेसे कच्चेच टाकलेत. आणि मग थोडंसंच मीठ टा मीठ टाकलेलं आहे वरतून, म्हणजे जेणेकरून टोमॅटोचं छान असा गाळ होईल. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं ते हलवत घेऊ आणि थोडं हळद टाकू, म्हणजे आपल्याला जशी पाहिजे तशी हळद टाकूया ह्याच्यात. मी थोडी जास्तच वापरते हळद, मला आवडतं थोडासा पिवळा कलर, म्हणून माझं वरणामध्ये पण थोडी हळद जास्तच असते. आणि हे थोडंसं तिखट, म्हणजे मिरची आपण टाकली त्याच्यामुळे तिखट थोडंसं बेताने टाकू. आणि मॅश झाल्यानंतर छान हलवल्यानंतर आपण हे वांगे टाकूया कापलेले. आणि मग ते छान असं हलवून घेऊया. आणि त्याच्यानंतर हे माझ्याकडे मी जिरं, नंतर धने पावडर आणि बडीसोप ह्याचा कूट केलेला आहे. नंतर हा शेंगदाण्याचा कूट आपण हे सगळं ह्याच्यात टाकून वापस याला छान असं हलवून घेऊया. आणि थोडंसं पाणी टाकावं लागेल, मला वाटतं अजून थोडं पाणी लागेलच. थोडं मीठ, हां मीठ आता व्यवस्थित टाकून घेऊ, म्हणजे वापस टाकायची गरज पडणार नाही. आणि अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग झाकून ठेवू. आता बघू थोडंसं. आणि हा थोडासा मॅगी मसाला थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. हे फक्त चार जणांसाठीच बनवलेली आहे भाजी, म्हणजे चार जणांना पुरेल एवढी, चार पाच जण तरी आरामात खाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर भाकरीची तयारी. आता भाजी तशी मी उतरवली, मी तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी. आता भाकरी बनवायला घेते मी. बघा बरं मला भाकरी जमते का, चुकत असेल तर सॉरी, मी पहिल्यांदाच बोलते काहीतरी, कारण मी असं कधी बोलले नाही फ्रेंड्स, सांभाळून घ्या प्लीज. आता भाकरी बनवायला घेतली. आता हे दोनच भाकऱ्या बनवते, कारण की मुलं काही भाकऱ्या खाणार नाही आहेत. मिस्टरांसाठी एक आणि माझ्यासाठी एक. आता भाकरी पटपट पटपट करून घेते. एका साईडला मी तसा भात ठेवला आहे. <laughs> उशीरच झाला होता आज जेवण बनवायला माझ्याकडून. आता भात भाकरी भाजी तशी झालेली आहे. बघा भाकरी बनवते मी. तशा भाकऱ्या मी छानच करते असं सगळेच म्हणतात. आता तुम्ही सांगा बरं मी कशी बनवली ती, प्लीज कमेंट करा मला <laughs> नक्की.
अजून एक भाकरी करून घेते. दोन भाकऱ्या झाल्या की मग झालं जेवण माझं, मग वाढायलाच घेते. तुमचं झालं असेल ना जेवण फ्रेंड्स? माझ्याकडून उशीर झाला. थोडंसं पीठ, सुकं पीठ टाकते, भाकरी बनवते. एक मिस्टरांसाठी मोठीच भाकरी करते, माझ्यासाठी मी लहानच केली आहे. बघा बरं भाकरी कशी छान टमकन फुगली माझी. <laughs> भाकरी फुगली की छान वाटतं ना बघायलाही आणि खायलाही. ही त्यांच्यासाठी भाकरी, ती माझ्यासाठी भाकरी. झालं माझं आता जेवण. बघा बरं भाकरी जमली का मला? झाली भाकरी, फुगली आहे छान मस्त ही पण.
भाकरी तयार झालेली आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा.